सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे Ganesh jayanti, त्यानिमित्त मी चाललोय मित्राच्या घरी गणपतीच्या दर्शनाला. सो दरवर्षी तो गणेश जयंतीला ganpati आणतो. तर आता मी जाणार आहे बदलापूरला. सो चला निघू आणि ganpati बाप्पाचे दर्शन घेऊ. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कशी वाटली नक्की सांगा. तर आता बसची वाट बघतोय, तर बस भेटल्यावर बसनी कांजूर स्टेशनला जाऊ. बदलापूरला जाणारी ट्रेन स्टेशनला लागलीच होती, तर धावत धावत जाऊन ट्रेन पकडली. ए बदलापूर कुठे चालला? एक तासानंतर बरोबर बदलापूर स्टेशनला पोहोचलो आहोत. आता आम्ही जाऊ अमितच्या घरी ऑटोने. तर आता आम्ही अमितच्या घरी पोहोचलो लवकरच. तर आता आम्ही पोहोचलो आहोत अमितच्या घरी, नाही म्हणजे कॉम्प्लेक्समध्ये.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.